अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा पुन्हा ब्लॉग असा आहे की मी आज 102 वर्षाची आजी जी आहे, ज्या व्हिडिओला आपण भरभरून प्रेम दिलेलं आहे, त्या आजीकडे मी आलेलो आहे. आज आजी जे काही सांगणार आहे ते तुम्हा सर्वांना ठामपणे ऐकावं लागेल. बाई.
अहो माये.
कसे आहेत?
लय चांगली.
बरं, तुमचा एक व्हिडिओ होता, त्या व्हिडिओला आणखीनही त्याचा चालूच आहे, 4-5 लाखाकडे तो व्हिडिओ गेला आहे.
हं, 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 हं.
म्हणजे एवढ्या लोकांनी बघितला आहे तो.
हा हा हा.
आणि जे तुम्ही तुमच्या भावना ज्या व्यक्त केल्यात मयत संतोष अण्णा देशमुखच्या परिवाराला हां, त्यांच्या परिवारासाठी, त्यांना न्याय मिळवण्यासाठी, तर बऱ्याच लोकांनी तुम्हाला आशीर्वाद पाठवलेला आहे, तुम्हाला प्रेम पाठवलेलं आहे कमेंटच्या माध्यमातून.
प्रेमा. हां हां. हो. हां हां.
तर त्या लोकांना काय सांगाल?
काय सांगू आता?
ज्यांनी तुमच्यासाठी छान छान ज्यांनी लिहून पाठवलं आहे, त्या सर्वांबद्दल सर्वांना आशीर्वाद द्या एकदा.
हं. हो, देते ना.
हां, आणि दुसरी गोष्ट अशी आहे की उद्या 28 डिसेंबरला
हां
मूक मोर्चा निघणार आहे संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठी, की जे आरोपी आहेत त्यांना सजा मिळावी आणि एक गरीब कुटुंबाला न्याय मिळावा.
हां हां. हां. आणि भेटावंच सजा माझ्या आशीर्वादानं.
तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगणार ह्या वेळेला?
मी भेटावं सजा, असं नाही व्हायला पण इथून मोरं होऊ नाही म्हणून असं करावा.
त्यांना सजा मिळावा अशी तुमची इच्छा आहे?
हाय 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 हाय.
बरं, उद्या लोक जे जाणार आहेत बीडला मूक मोर्चामध्ये, काही लोक जे लोक आहेत जाणार आहेत, त्या लोकांना तुम्ही काय सांगताल?
हं, हं, हं. हां हां हां.
त्या सर्व समाजाला तुम्ही काय एक संदेश द्याल?
अशी सांगते की तुम्ही समजेजण जा आणि त्यांना सहकार्य करा. कोणाला? देशमुखाच्या बाळाला. हां.
हां, म्हणजे त्यांना न्याय मिळवण्यासाठी.
न्याय मिळू द्या त्यांना, चांगलं होऊन द्या, असं नाही कोणी करावा म्हणून असं व्हावा. हां
बाई, खरोखर तुम्हाला सांगतो की तुमच्यासारख्या लोकांना जर पाहिलं तर एक वेगळी माणसाला एक ऊर्जा मिळते, कारण तुम्ही ह्या वयात असताना सुद्धा कुठल्याही जातीभेद करत नसताना तुम्ही सर्वांना समान घेऊन चाललात.
हां हां हां. नाही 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 नाही. माझे हो, सर्व समान गावात आहे तेच दुनियाला हळहळ. मी कसं कसं केलं आणि कोणाकोणाला जीवदान देते ते तुम्हाला माहिती. बाळात नेला तसलंच, कुठं मरून गेलं तसलंच आहे का माझं? कुणी गावात म्हणते का की म्हातारी असली म्हणून?
नाही नाही.
बाई म्हणूनच हाका मारते ते. आता माझं वयावर्ध किती झाले, पण माझं मी नुसती खाण्याच्या ह्यानं मी तरली आहे.
बरोबर.
हातानं जेवण, कोणाचा त्रास नाही, फरास नाही, काय नाही. आणि जे गावामध्ये लोक आहेत माझ्या लहान थोर वयोवर्ध एवढी मला बोलत येतं.
तर ह्याच्यामध्ये जे आहेत बाई, आता काय लोकांचं म्हणणं काय येतं, तू आजी म्हण, तू आई म्हण, तर हे अख्ख्या मला सवय नाही तर अख्ख्या गावाला सवय, अख्ख्या गावाची बाईच आहे.
नाही नाही, सवय लागली. गावाला, गावाची बाईच आहे, गावाची बाई.
आणि बाई हा शब्द असा आहे आमच्या गावाकडे, आमच्या जिल्ह्यामध्ये जे लोक कमेंट करतात तर त्या दादांना, त्या माझ्या ताईंना माहीत नसेल, तर आमच्या इकडे बाई हा शब्द म्हणजे एक आईपेक्षाही उंच शब्द झालेला.
हो बाई.
तर आता तर बाई तुम्ही हे सांगितलेलंच आहे. आणि दुसरी गोष्ट एक आहे की अशी की जे लोक जे आहेत ते विनाकारण राजकारणमध्ये करतात, त्या राजकारणाशी आपल्याला काही घेणं देणं नाही.
नका नका नका.
हां हां, तर आपल्याला फक्त एकच सांगायचं आहे की उद्या 28 डिसेंबरला सर्वांनी जायचं आहे तिथं, सहकार्य करायचे, कारण त्या लेकराने त्यांच्या वडिलांना न्याय मिळावा म्हणून एक पोट तिडकीने त्या लेकराने सांगितलेलं आहे.
हां हां हां. हो, सहकार्य करा. न्याव मिळावा.
तर त्या लेकराचं ऐकून सर्व समाजाने तिथं जाणं गरजेचं आहे.
होय ना. हो, सहकार्य करायचं.
बरोबर आहे, कारण ह्या लोकांना
आपल्याला आपल्याला वजन आहे उचललं तरी ही नुसतं तोंड भाषा आहे.
बरोबर आहे,
काय वजन आहे का तिथं? तोंडाची जीभ खर्चाची फोन हा असंच का?
बरोबर आहे.
हां.
खूप खूप आभारी बाई, कारण आता तुम्ही सांगितलेलं आहे आणि ज्या लोकांनी तुमचे व्हिडिओ बघितलेले आहेत, ज्या लोकांनी तुमचं पाहिलेला आहे व्हिडिओ, ते प्रत्येक लोक तुम्हाला प्रेम करतायत, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो म्हणून आशीर्वाद पाठवतायत.
हो हो लई.
प्रत्येक माझ्या व्हिडिओला ते कमेंट करतायत. ते सगळे लोक तुमचं ऐकून बाई तिथे नक्कीच तिथे येणार आहेत.
हो येतात बरोबर.
हां, मी तर जाणार आहे, पण सगळ्यांना मी आज आवाहन करतो बाईच्या मार्फत की आपण सर्व समाजाने तिथे जाणे गरजेचे आहे.
यावा करावा, सहकार्य करा. काय?
बरोबर आहे.
हो, गाईचा चारा गाढवाला घालू नका. कोण बाई एक कोण.
तर मित्रांनो बघितलं की आता बाईकडे आलो होतो आणि बाईंनी आपल्याला सर्वांना एक आवाहन केलेलं आहे.
हो.
बाईकडे मुळात कुठली जात, धर्म, कुठला पंथ नाही आहे. एक पोट तिडकीने बाई सांगते की ह्या ज्या लेकराने आव्हान केलेलं आहे त्या लेकराच्या होला हो देऊन आपण उद्या असंख्य नाही बहुसंख्येने तिथे हजर राहायला पाहिजे.
हा.
ही अल्ला परमेश्वर करो कुणावरतीही वेळ येऊ नये.
आली ना सार्थक व्हा.
हां, तर हे जसं बाईनं सांगितलेलं आहे तिथं सगळेजण सामील व्हा. न्याय मिळवण्यासाठी सर्वांनी आशीर्वाद, प्रार्थना, दुवा करा की त्यांना न्याय मिळावा.
हो.
जे आरोपी आहेत त्यांना फाशीची सजा ही झाली पाहिजे, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा.
म्हणजे दुसऱ्या वेळेस नाही त्यांनी त्या वाटानं जावं दुसऱ्याने.
हां मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.
हो.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत जसं आपण माझ्या प्रत्येक व्हिडिओला प्रेम दिलेला आहे तसाच प्रेम, तसाच आशीर्वाद ह्याही व्हिडिओला द्या. एवढंच बोलतो, धन्यवाद.